तूळ 12 ते 18 ऑगस्ट साप्ताहिक राशी भविष्य. तूळ राशीला हा आठवडा कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. तूळ राशीला हा आठवडा अत्यंत शुभ फलदायी ठरेल. या आठवड्यात तुम्ही एखादे महत्त्वाचे स्वप्न पूर्ण कराल. तुम्हाला मिळालेल्या जबाबदाऱ्या तुम्ही योग्य वेळेत आणि नीट पार पाडाल. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. तुम्हाला कामाच्या ठिकाणी विशेष सन्मान मिळेल. तुम्ही मनासारखी फलप्राप्ती मिळवाल. करिअरमध्ये तुम्हाला चांगली सफलता मिळेल. तुम्हाला कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचा व मॅनेजमेंटचा चांगला पाठिंबा मिळेल. व्यावसायिक जीवनात प्रत्येक कामात सकारात्मक परिणाम मिळतील. विदेशात काम करणाऱ्यांना चांगला लाभ मिळेल. नोकरदारांना वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. तुम्हाला पगारवाढ किंवा प्रमोशन मिळेल. व्यापाऱ्यांना उत्तम यश मिळेल. नवीन जागेत व्यवसाय लाभदायी ठरेल. तुम्हाला कामातून समाधान मिळेल. कामानिमित्त प्रवास करावा लागू शकतो, पण प्रवासातून चांगला लाभ मिळेल. तूळ राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती चांगली असेल. तुम्हाला या आठवड्यात सुखसुविधा मिळतील. एखादी प्रॉपर्टी, वाहन खरेदी करण्याच्या योजना बनवाल. तुमचे मिळकतीचे स्रोत वाढतील. तुमची आवक चांगली वाढेल. जुन्या गुंतवणुकीचा चांगला परतावा मिळेल. तुम्ही या आठवड्यात धार्मिक कार्यासाठी धन खर्च कराल आणि हा खर्च लाभदायी ठरेल. तूळ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या आठवड्यात चांगले राहील, पण मौसमी आजारांपासून सावध राहावे लागेल. तुमच्या दिनचर्येवर फारसा फरक पडणार नाही. काहींना झोपेची तक्रार जाणवू शकते, तसेच सांधेदुखी जाणवू शकते, तर काहींना श्वसनाच्या तक्रारी जाणवतील. तुम्ही आपल्या आहारावर विशेष लक्ष द्या. तूळ राशीच्या प्रेमी जोड्यांना हा आठवडा भाग्यशाली ठरेल. तुमच्यातील रोमांस वाढेल. तुम्ही जोडीदारासोबत बाहेर फिरायला जाल. जोडीदाराच्या भावना समजून घ्याल. जोडीदाराशी व्यर्थ वाद घालणे टाळा. बाकी प्रेमजीवन उत्तम असेल. एकटे असणाऱ्यांना थोडी अजून वाट पाहावी लागेल. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येतील. तर तूळ राशीच्या वैवाहिक जीवनात काही किरकोळ समस्या असतील, त्या तुम्ही एकमेकांशी संवाद साधून दूर कराल. तुमचे नाते मजबूत बनवण्यावर भर द्याल. एकूण तूळ राशीला हा आठवडा शुभ फलदायी ठरेल. धन्यवाद.